तर एक चांगला मुलगा बनण्यासाठी गरज असेल तेव्हा तुमच्या पालकांसाठी उपलब्ध राहा. म्हणजे फक्त मोठ्या प्रसंगासाठी नव्हे, तर छोट्या छोट्या गोष्टींसाठी देखील उपस्थित राहायला शिका. घरकामात त्यांना मदत करा, कौटुंबिक कार्यक्रमांना वेळ द्या किंवा कठीण काळात त्यांच्या बाजूने उभे राहा. या सर्व कृतींनी तुम्ही त्यांच्या आयुष्यात किती महत्त्वाचे आहात हे दाखवता. सातत्य इथे सर्वात महत्त्वाचे आहे. तुम्ही नेहमी उपस्थितीत राहणार हे जाणवणे पालकांच्या सुरक्षिततेची भावना देते. पालकांच्या मतांचा आदर करा. पालकांचा अनुभव हे त्यांचं सर्वात मोठं धन असतं. त्यांच्या सल्ल्याकडे लक्ष देणे, जरी तुम्ही प्रत्येक वेळी सहमत नसाल तरी, हे आदराचे प्रतीक आहे. स्वतःच्या विचारांवर ठाम राहतानाही त्यांच्या मतांना मान देणे हा समतोल साधणं सर्वात महत्त्वाचं आहे. कधीकधी त्यांच्या दृष्टिकोनातून पाहिल्यास तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळू शकतं. हे नातं अधिक विश्वासू आणि घट्ट बनवतं.